नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. सगळ्यांनाच बऱ्यापैकी माहिती आहे की चातुर्मासामध्ये आपण ज्या पण काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आता संकष्टी चतुर्थीचा तर आपण उपवास करतच असतो. जरी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आजच्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आणि मग आपल्याला आपण एखादं कोणतंही काम करण्यासाठी हाती घेतलं आहे पण त्यामध्ये यश मिळत नाही किंवा मग ती गोष्ट आपली पूर्ण होत नाही, खूप दिवस झाला आपण प्रयत्न करत आहोत, पण त्यावेळेस आपण जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही सेवा आणि उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आणि जी पण काय आपण सेवा करतो तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत, आपलं संकट दूर करतात. म्हणून मग आपल्याला उपवास जरी नाही केला तरीही आपल्याला ही एक गोष्ट आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण घेणार आहोत. आता गणपती बाप्पा ज्याप्रमाणे विद्येचे नाना ज्ञानाचे देवता मानले जातात, त्याचप्रमाणे मुलांचा आजारपण, मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा घरातील ज्या पण काय इतर अडचणी असतील, पैशाच्या अडचणी असतील, तर ज्या कोणत्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी गणपती बाप्पांची आपण सेवा करणं तेवढंच प्रभावी ठरतं. तर आपल्याला काय करायचं आहे, तर जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, सकाळी आपल्याला घरामध्ये म्हणा किंवा गोमूत्र टाकून पाण्यामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे, ते घरात पण शिंपडायचं आहे आणि घराच्या बाहेर पण. आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि माता लक्ष्मीची आपल्याला पावलं काढायची आहेत आणि दरवाजावरती कुंकवाने शुभ लाभ काढायचा आहे, स्वास्तिक काढायचं आहे. तर स्वास्तिक हे प्रत्येक शुभतेचं प्रतीक मानलं जातं, कारण की आता बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये शुभ कार्य होत नसतील, त्यामध्ये काय अडचणी येत असतील, तर त्यावेळेस आपण जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपण जर स्वास्तिक काढलं, शुभ लाभ काढलं, तर आपल्या घरामधले जे शुभकार्य व्हायचे असतील तर ते शुभकार्य होण्यास प्रारंभ होतो. तर मग त्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या सगळ्या आपल्याला घेऊन यायच्या आहेत आणि गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे तर एका तामणामध्ये घ्यायची आहे. तर आपण दररोजच देवपूजा करत असतो, त्याचप्रमाणे आजच्या दिवशी पण देवपूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीला आपल्याला पंचामृत बनवून अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला दुसरा कोणता मंत्र येत असेल तर तुम्ही तो मंत्र पण म्हणू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पाला चंदन लावायचं आहे. आणि गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त आवडणारं फूल म्हणजे लाल जास्वंदाचं फूल आजच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. जरी तुम्हाला दररोज गणपती बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करणं शक्य होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही मग गुळ खोबरं ठेवू शकता किंवा एखादं फळ वगैरे ठेवलात तरीही चालेल, कारण की आता आपला बऱ्यापैकी महिलांचा म्हणा, मुलांचा, मुलींचा बायकांचा म्हणा की उपवास असतो. आता हा उपवास जो आहे तर तो संध्याकाळी चंद्राची पूजा करून गणपती बाप्पाची आरती करून मग हा उपवास सोडला जातो. तर मग तुम्ही जरी सकाळी काही पदार्थ म्हणजेच की उपवासाचा बनवला असेल तर मग तुम्ही उपवासाचा पदार्थ पण गणपती बाप्पांना ठेवू शकता. आणि नंतर मग काय करायचं आहे, गणपती बाप्पाची सकाळी पण आरती करायची आहे आणि संध्याकाळी पण आपल्याला आरती करायची आहे. आणि नंतर मग आपल्याला गाईला ज्या वस्तू खायला द्यायच्या आहेत तर जर तुमच्या घरीच गाय असेल तर तुम्ही घरी पण ह्या वस्तू खायला देऊ शकता किंवा त्यासाठी तुम्हाला गोशाळेत जायला लागलं तर मग तिथे जाऊन पण तुम्ही ही जी वस्तू आहे तर ही खायला द्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला वेगळं काही जास्त बनवायचं वगैरे नाही. तर नंतर काय करायचं आहे आपल्याला, तर दररोज तर आपण घरामध्ये चपाती वगैरे बनवत असतो, तर एक चपाती बनवायची आहे. आणि मग त्या चपातीला काय करायचं आहे, त्या चपातीवरती थोडंसं गूळ टाकायचं आहे. तर चपाती बनवत असताना त्यामध्ये म्हणजे जी चपाती आपण बनवणार आहोत तर त्या चपातीमध्ये मीठ न टाकता थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे, कारण की आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून मग आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. आणि नंतर मग त्या चपातीवरती थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि त्या चपातीला तुम्हाला ज्या पद्धतीने गाईला खायला घालता येईल त्या पद्धतीने तुम्ही खायला देऊ शकता. आणि जिथे कुठे गाय असेल तर तिथे जायचं आहे आणि तिथे जात असताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. आणि मग गाईला चारा म्हणा किंवा मग चारा जर नसेल तर तुम्ही मग केळी वगैरे घेऊन जाऊ शकता. आणि मग तिथे गेल्यानंतर अगोदर गाईच्या पायांवरती पाणी टाकायचं आहे आणि मग गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, पूजा करायची आहे गाईची. आणि नंतर काय करायचं आहे, आपण ज्या वस्तू गाईला खाण्यासाठी घेऊन गेलो आहोत तर त्या वस्तू मग आपल्याला काय करायचं आहे, गाईला खायला द्यायचं आहे. आणि त्या वस्तू आपण गाईला खायला दिल्यानंतर ज्यावेळेस गाय आपला हात म्हणजे आपल्या हाताने जर तुम्ही तुमच्या हाताने जर ती वस्तू खायला देत असाल, चपाती म्हणा, तर ज्यावेळेस गाय तुमचा हात चाटेल तर त्यावेळेस मग सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. गायीने आपल्या हात चाटला तर सगळ्यात शुभ मानलं जातं. म्हणून मग तुम्हाला जर शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही गाईला तुमच्या हाताने खायला देऊ शकता. जर नाही शक्य झालं तर तुम्ही मग वेगळ्या पद्धतीने पण खायला दिलात तरीही चालेल, म्हणजे तिथे ठेवलात तरीही चालेल किंवा मग तिथे जर कोण असेल तर त्यांच्याकडे देऊन पण तुम्ही ते खायला देऊ शकता. आणि मग गाईच्या पाठीवरती हात फिरवलात तरीही गाईला मग. आणि नंतर काय करायचं आहे, गाईला आपल्याला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर मग काय करायचं आहे की गायीपुढे बसायचं आहे. आपल्या घरातील ज्या कोणत्या इच्छा आहेत त्याबद्दल सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरातील त्या अडचणी दूर होण्यासाठी किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी. आपण जर चातुर्मासामधील ही जी पहिली संकष्टी चतुर्थी आहे, आपण जर गायीची सेवा केली तर आपल्यावरती भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. म्हणून मग आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्यावरती सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपल्या घरातील जे पण काय संकटे वगैरे आहे तर ते दूर होतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की गाईला जी ही वस्तू आहे तर ही वस्तू आपल्याला खायला द्यायची आहे आणि त्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आता आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी आपण संकष्टी चतुर्थीचा तर उपवास करतच असतो, कारण की कोणतीही संकष्टी चतुर्थी असू द्या महिन्यातून एकच वेळा येते, त्यामुळे मग प्रत्येक संकष्टी चतुर्थी ही महत्त्वाची मानली जाते. आता जरी तुम्हाला उपवास करणं शक्य नाही झालं तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. घरी आल्यानंतर मग काय करायचं आहे, देवघरापुढे बसायचं आहे आणि गणपती बाप्पाला तुमची जी पण काही इच्छा आहे, तुम्ही गाईपुढे जी पण काही इच्छा सांगितली आहे तर तीच इच्छा मग गणपती बाप्पाला सांगायचं आहे. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे की आता एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरामध्ये एक दिवा असतोच, आप तर आपल्याला एक वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा लावत असताना काय करायचं आहे, तर ती पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मग त्या दिव्याची पूजा करायचं आहे. आणि नंतर मग त्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिवळी मोहरी टाकायचं आहे आणि भीमसेनी कापूर टाकायचा आहे एक, आणि पाच काळी मिरी टाकायची आहे. कारण की गणपती बाप्पा जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या घरातील कोणतेही विघ्न असतील तर ह्या ज्या सगळ्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरातील विघ्न दूर होतात, आपल्या मुलांची प्रगती होते प्रत्येक क्षेत्रामध्ये. आणि मग गणपती बाप्पा पुढे बसून आपल्याला एक वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हटलात तरीही चालेल. तर मग ह्या ज्या सेवा आहेत तर आपल्याला संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.